नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका पी टेन म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन फाय म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. परिशिष्ट दोनपासून आपण फक्त माहिती पाहणार आहोत, कारण जसे जसे आयोग चेंज झालेले आहेत त्याप्रमाणे ह्या भत्त्यांमध्ये सुद्धा भर फरक पडलेला आहे. त्यामुळे आपण परिशिष्ट दोनमध्ये वेतनश्रेणी, परिशिष्ट तीनमध्ये स्थानिक पूरक भत्ता व घर भाडे हे प्रत्येक आयोगानुसार बदल झालेला आहे. परिशिष्ट चार वाहतूक भत्ता, राज्य शासकीय शासकीय कर्मचारी व इतरांना वाहतूक भत्ता मंजूर करण्याचे येथे जी आर दिलेला आहे. त्यानंतर परिशिष्ट सहामध्ये, परिशिष्ट पाचमध्ये दैनिक भत्त्याच्या दरात जर सुधारणा झाली असेल तर ती इथे नोंद केलेली आहे. परिशिष्ट सहामध्ये व्यवसाय कर, परिशिष्ट सातमध्ये आयकर म्हणजे इन्कम टॅक्स, परिशिष्ट आठमध्ये काही माहिती दिलेली आहे ती आपण पाहूया. परिशिष्ट आठमधील अधिक आवश्यक माहिती. एक, शाळेने कोणते दप्तर अगर कोणती रजिस्टरे किमान किती काळ जपून ठेवायचं असतात त्याबद्दलची माहिती व यादी अनुसा अनुदान संहिता नियम क्रमांक त्र्याऐंशी ॲनेक्शर पंधरामध्ये पाहावी. अर्थविषयक माहिती. एक, कायम विविध प्रकारचे स्टॉक रजिस्टरे, फर्निचर, पुस्तके, शास्त्र साहित्य. दोन, तीस वर्षे साठी किर्द, खतावणी, पावत्या, पगार बिले, वेतन निश्चिती पक तक्ते, परीक्षित लेखा विवरणपत्रे. तीन, दहा वर्षासाठी आकस्मिक बी खर्च बिल व पावत्या, फी भरणा नोंदवही, फी सवलत, स्कॉलरशिप, अर्ज बिले, पावत्या, स्थळप्रती. चार व मध्ये पाच वर्षासाठी जे ठेवायचे आहे ते जावक बारनिशी, पोस्टाच्या तिकिटांचा हिशेब. दोन, प्रत्येक तुकडीत किमान सरासरी हजेरी किती असावी याबद्दलची माहिती अनुसा अनुदान संहिता नियम अठ्ठ्याण्णव अपेंडिक्स दो बावीसमध्ये पाहावी. किमान सरासरी हजेरी नसणाऱ्या प्रत्येक तुकडीमागे काही रक्कम अनुदान कपात केली जाते. तीन, मागील वर्षाचे चार्टर्ड अकाउंटंट हिशेब तपासणीनंतर मिळालेले परीक्षित लेखापत्र ऑड ऑडिटेड स्टेटमेंट जोपर्यंत पाठविले जात नाही तोपर्यंत अनुदानाचा त्या वर्षाचा शेवटचा हप्ता मिळत नाही. चार. जर शाळेने सामान्य कार्यक्षमता गमावली असेल, शिक्षण विभागाकडून मिळणाऱ्या हुकूम किंवा सूचना यांचे पालन केले नसेल किंवा अनुदान संहितेतील नियमांचे उल्लंघन केले असेल तर त्या शाळेच्या अनुदानात सूचना देऊन किंवा पूर्वसूचनेशिवाय अनुदान संहिता नियम आठ सत्त्याण्णव अन्वये कपात केली जाते. पाच. जिल्हा सा शिक्षणाधिकारी यांच्याकडून हिशेब तपासणी झाल्यानंतर नामंजूर खर्चाचे परिपत्रक शाळेला येते. त्याबद्दल अपील करावयाचे असल्यास ते पंधरा दिवसाच्या आत शिक्षण उपसंचालक यांच्याकडे करावे लागते, नाहीतर अमान्य केलेला खर्च शाळेला कबूल के आहे असे समजले जाते. सहा. कर्मचारी गणवेश खर्च, धुलाई खर्च भत्ता. अशासकीय माध्यमिक शाळांतील निम्न शे श्रेणी पुरुष कर्मचाऱ्यांना एक पॅन्ट, एक कोट, एक टोपी या गणवेशावरील खर्च रुपये एकशे पंचवीसपर्यंतचा, तसेच स्त्री निम्न श्रेणी कर्मचाऱ्याच्या गणवेशाकरिता प्रत्येकी एक साडी, एक ब्लाऊज या खर्चाकरिता खर्च रुपये पंच्याहत्तरपर्यंतचा अथवा प्रत्यक्ष केलेला खर्च यापैकी कमी असलेली रक्कम अनुदानास ग्राह्य धरण्यात यावी. तसेच शासकीय चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याप्रमाणे दोन वर्षातून तीन गणवेश पुरविले जावेत. शाळेतून दोन वर्षातून तीन गणवेशाकरिता प्रत्यक्ष केलेला खर्च अनुदानास पात्र समजण्यात यावा. जी आर क्रमांक सी एल ओ एक हजार एक्क्याऐंशी डॅश दोन हजार चारशे बावीस दिनांक अकरा नऊ एकोणीसशे एक्क्याऐंशी अन्वये महाराष्ट्र राज्यातील शासकीय चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याला दरमहा प्रत्येकी रुपये आठ प्रमाणे गणवेश धुलाई भत्ता देण्यात येतो. सात. ड्रॉइंग शिक्षकास प्रवास व दैनिक भत्ता. इयत्ता पाचवी ते आठवीमधील की कमीत कमी पंधरा विद्यार्थी ड्रॉइंग प ग्रेड परीक्षेसाठी दुसऱ्या गावी असल्यास केंद्रावर परीक्षेला बसवण्यासाठी विद्यार्थ्यांसोबत जाणाऱ्या शिक्षकाला त्या गावी येण्या जाण्याचा नियमानुसार प्रवास व अधिक दैनिक भत्ता खर्च अनुज्ञेय राहील. जी आर क्रमांक जी एस सी एक हजार सत्त्याऐंशी सतरा एस ई दिनांक तेवीस तीन एकोणीसशे सत्त्याऐंशी प्रमाणे हे मान्य असेल. परिशिष्ट नऊमध्ये शाळांच्या हिशेबाची तपासणी येथे दिलेली आहे. परिशिष्ट दहामध्ये अनु वेतनेतर अनुदानाचे नवे सूत्र, आता हे ब्याण्णवचे आहे, पुढे सूत्र बदललेले आहे. त्याचबरोबर यामध्ये परिशिष्ट अ, ब, क याप्रमाणे सूत्र दिलेले आहे. जी आर दिलेला आहे, तोही आपण अभ्यासू शकतो. त्यानंतर वेतनेतर अनुदान बाबींचे निर्धारण, शैक्षणिक खर्च सत्तर टक्के क कशासाठी वापरावा, तीस टक्के कशासाठी वापरावा याबाबतची सविस्तर माहिती येथे दिलेली आहे.
त्याची यादी तपशीलवार येथे नोंदवलेली आहे, तीही आपण अभ्यासू शकतो. परिशिष्ट दोनमध्ये वेतनेतर अनुदाना बाबीचे निर्धारण, प्रशासकीय खर्च तीस टक्के कसे करता येईल याबाबतची यादी येथे दिलेली आहे. त्याप्रमाणे आपण रजिस्टर नोंदवह्या खरेदी करू शकतो, याचीही यादी आपण अभ्यासू शकतो. परिशिष्ट तीनमध्ये अशासकीय माध्यमिक शाळांना दिलेल्या वेतनेतर अनुदान खर्च करावयाच्या तत्वे यांची माहिती इथे दिलेली आहे, ती आपण तपासावी, वाचावी. विविध प्रकारचे नमुने जे आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत त्या त्या प परिशिष्ट खतावणी, किर्द यांसाठी जे रखाने आखायचे आहेत किंवा साहित्य खरेदी नमुना यासाठी जे रखाने आखायचे आहेत त्या रखाण्यांची विश वैशिष्ट्ये आणि माहिती येथे दिलेली आहे. याप्रमाणे आपण डेड स्टॉक तेरीसपत्र नमुना तयार करू शकतो व आपल्या शाळेचा रेकॉर्ड आपण व्यवस्थितपणे ठेवू शकतो. धन्यवाद. याप्रमाणे आजचा आज आपण एकशे पंधरा हे पुस्तक संपूर्णपणे अभ्यासलेले आहे. पुढील तासिकेला आपण शाळेची रचना व भौतिक सुविधा हे एकशे एक सोळा नंबरचे पुस्तक पाहूया.